कांद्याला पाणी भर म्हणे, लाईट गेली. मग आता काय करू मी? लाईटच नाही, सकाळपासून वावरात येऊन बसेल. रातचे बी असं डोळ्याला डोळा नाही, दिवसभर बाबा नुसतं काम करून घेतो माणसं पण जनावरांनी. आता काय करू मी? कावा येते लाईट आणि कावा नाही. इकडं कोणी दिसाना बी, त्याला तरी विचारलं असतं. काही दिसाना बाई कोणी. जत मरत घेते झोप. चटा असली गरज तर येतील सांगा लाईट आली म्हणून. अरे बापरे, रात्रभर जागीच आहे. अयो, असं जीवाला जर दम नाही ग बाई.
झोपले काय वार मग येऊन इकडं?
हा.
अरे लाजा कुठं तुला लाजा?
काय झालं?
हा.
काय?
सारखी झोपती, सारखी झोपती, सारखी झोपती. हा.
अहो, आताच पडले माहिती का, लाईट गेली म्हणून.
हा, नाही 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 नाही, तू आणि माणूस झोपतच गेले.
तुमचं नेमकं काय कुठं उकत मला सांगा बरं.
उका तर कुठं म्हणजे?
मग कुठं उकत तुमचं?
तुला मळ्यात मी तुला काल झोपाय पाठवलं का?
आपण लाईट नाही, मग काय दोष आहे त्याच्यात?
मग तिकडे ये रे जाऊन बसायचं, बटन दाबीत राहतं तिथं.
म्हणजे?
लाईट का तुला काय सांगू नाही ना का मी आले, तू चालू कर रे म्हणून.
तुमचं ना आता लय झालं बरं का.
लय झालं म्हणजे?
मग झालं 8 दिवसाभर मी तुमचंच ऐकते. हा.
ऐकत मी का उपकार करते का?
उपकार म्हणजे?
मग?
तुम्हाला काय वाटतं, मी का बावली का हो?
नाही नाही नाही, तू तू नाही बावली, मी तो केलंय मला बावला.
हा, बावला केला तुम्ही मा एवढं ऐकायला गेले.
हा. एवढं एवढं धाबला का लागला बावला उड्या मारायला.
म्हणजे?
मग?
तुम्ही ना बस करा आता, लय झालं तुमचं. एक तुम्ही निघून जाईल, नाही तर मी लगेच कंप्लेंट कर ना.
कोण मावर?
हा.
मावर कंप्लेंट करते तू?
आणि मग?
आज कोणी पाहिलं का नवऱ्याची कंप्लेंट बायकोने केली म्हणून?
हे काय असं तुमचं रातभर माणसाला झोपू देत नाही, दिवसा माणूस इकडे येऊन पडलं तिथं पडू देईना.
बर.
हा?
बर, मी तुला झोपून देत नाही, मी झोपतो का मग?
तुम्ही झोप, तुम्ही काय
दोघं जागेच राहतो का नाही? जागे दोघं राहतो का नाही?
मग तुमच्यामुळेच मला झोपता येईना ना.
हा.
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 तुम्ही जागा राहते, मला जागाच राहावं लागत ना मग.
हा, मग हा मी झोपत असतो, तुला जर जागा ठेवला असतं तर मग ते वेगळे, पण तुला झोपून देत नाही, मी झोपत नाही ना.
तुम्ही झोपा आणि मला झोपू द्या ना तुम्ही.
हा.
तुम्ही झोपा.
नाही नाही, अजून 8-4 दिवस नाही झोपून देणार तुला मी.
म्हणजे?
हा, तुला शिक्षा देणार ही.
नाही ग बाई, आता नाही होत माझ्याकडून.
शिक्षा. हा. होत नाही म्हणजे?
आता नाही होणार.
अरे बाना बाना लाईन कधी जेवायला.
नाही नाही, लय झालंय सर आयुष्य तेच तुमचं ऐकू ऐकूच काढलं.
हा. या इथं डुकार मी ते का माणूस म्हणतो जाऊ दे तवर जाऊ दे, चल जिकडे गेले तिकडे लावंडी, जिकडे गेले तिकडे लावंडली.
हा. हा, मग त्यासाठी आले का तुम्ही?
हा. काय काय याला काही जीव आहेस का नाही असं उभं राहा पुरता?
आता तुमचं लय झालं, मी खरंच चालले जाईन ना पोलीस स्टेशनला.
कुठं?
जाईन मी तुमच्याविषयी कंप्लेंट देईन.
मला पोलिसांची भेऊ नका दाखवू, पोलीस तुझ्या आधी मला पोलिसांची लय ओळखी.
आबा, मी धमकी नाही देऊ राहिले, मी कळत काही.
हा, काय?
8 दिवस माझ्या डोळ्याला डोळा नाही, इथं पडल्याबरोबर झोप लागली मला.
बरं तू नाही झोपेल, मी झोपेल नाही ना, मग मला का झोप येत नाही?
अहो, तुम्हाला काय झोप येणार आहे? तुम्हाला रात्र सारखी आणि दिवस सारखा.
मला व्याप आहे, व्याप मा माग व्याप. तू निष्काळजी निष्काळजी.
तुम्ही रात्र पाय हा.
निष्काळच्या पाण्यात व्यापाची.
तुम्ही रात्र पाय ना दिवस पाय ना आता.
चांगल्या दोन तीन भाकरी चुरून आणायच्या आणि झोपायचं लगेच.
घरी झोपाय भेटायला तर मला जाऊन झोपती, पण झोपती.
मी काय म्हणतो, तुम्ही असंच माझ्या माग लागणार आहे का?
हा.
असंच लागणार आहे घरी दारी?
म्हणजे
मग घरी तेच, वावरात तेच, मी जाईन बरं का.
तुला काय आठवा चालू आहे महाभूती सांग.
काय?
तुला काय आठवा चालू आहे?
काय केलं मी? मी काय केलं?
हा, मग तू झोपती काय सारखी?
काय म्हणजे?
हा.
अहो माझा जीव आहे, मला डोळा आहे.
जीव तो आला ना, मग याचे जीव नाही का? का हे लोखंड आहे?
मग तेच चालू आहे ना आता.
हा.
हा.
नाही झोपाय बिपायचं नाही, काम करायचं.
मला लागतं मी ना, मला जर असतं आणलं मी खरंच चालले जाईन. मी जातेच पोलीस स्टेशन.
कोणा का?
हा, लय झालं तुमचं.
जाय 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 बिंदास जाय.
सर, आयुष्यभर तुमचंच ऐकू राहिले.
तूही कंप्लीट द्यायला जाय आणि मी कंप्लीट द्यायला येतो, चल.
काय आंब्याला बार आहे, वा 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 वा. अरे पण त्याला बांडुळं सुद्धा आहे. एक बांडूळ वाळलं, एक बांडुळाला फुलं आले, एकाला पानं लोंबले. काही तर पानं नुसते हलतात, शिट्टीनं हलतात का? हा, हलायचे बंद झाले. आंब्याला काय रे बी.
त्या माणसाचं लय झालं आज, याला दाखवतेच मा हिंगा. हा, त्याला का पोलीस म्हणजे काय खेळ वाटतो का?
काय?
नमस्कार साहेब.
नमस्कार. काय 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 ना?
अहो मी पोलीस स्टेशनला चालले, तुम्ही इकडे कसं काय?
आम्ही या संरक्षणला आहे आता.
कुठं?
आंब्याच्या.
म्हणजे आंब्याला संरक्षण पोलिसाचं आहे?
हो.
कोणाचे आहे आंबे?
आंबे कोणाचे असो आपल्याला काही घेणं नाही. आपल्याला पगार मिळतो, संरक्षणला पाठवलंय.
पण मी पाहिलं तर पाहिलं आंब्याला पोलीस राखण आहे असं.
आंबे त्या मापाचे आहेत.
हा का?
हा, हे आंबे ना असे रस्त्यानं माणसं चालले त्यांना कॅच करतात.
हा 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 बरोबर आहे. हा, ते मोठ्या माणसाचे आंबे.
त्यांना पाहिल्याबरोबर माणसाच्या तोंडाला पाणी येतं.
बरोबर, मोठ्या माणसाचे आंबे ते का पोलीस राखण ठेवू शकतो कोणी ठेवू.
हा.
मी काय म्हणते साहेब,
नमस्कार चिकणे आवाज.
नमस्कार नमस्कार. जरा लांबून लांबून.
साहेब मी यायला आधी.
हो, आपले कंप्लीट घ्या तुम्ही साहेब.
हा, हे पण मी बोलतच होते तेवढे तुम्ही आले.
हा बाई, तो मध्ये तोंड नाही घालायचं आपलं.
हा.
तुम्ही माझी कंप्लेंट घ्या.
साहेब आधी माझी कंप्लीट घ्या हो का.
तुमचं काय हो, तुम्ही खाता पिता मस्त.
थोडे पैसे वाढव, माय कंप्लीट आधी.
बरं, तुम्ही दोघं कोण आहात?
नवरा बायको आहे.
हा?
हा, मी नवरा ती माझी बायको आहे.
का तुम्ही बायको आहे? हं?
नाही, मी नवरा ती माझी बायको आहे.
साहेब मी त्यांची बायको आहे, पण काय सांगू तुम्हाला, महिला दैन चालली हो साहेब. माझ्या असं डोळ्याला डोळा नाही, डोळ्याला डोळा नाही.
म्हणजे?
ओ, साहेब खाली बसा. चिकणे साहेब.
नाही नाही, उभे राहा, कारण उभं राहिलं तुम्हाला शिक्षा बिघडली पाहिजे, सहकार्य मिळालं पाहिजे, तुमचा न्याय सुद्धा व्यवस्थित वाटला पाहिजे.
साहेब तुम्ही माझी कंप्लेंट घ्या ना.
साहेब आपली घ्या बघ.
नाही त्यांची राहू द्या, तुम्ही मा मागून येले.
असं करा,
हा?
तुमची ठेवा माझ्या डोक्यावर, तुमची ठेवा माझ्या खांद्यावर.
म्हणजे?
मग तुम्ही म्हणता घ्या घ्या घ्या, मला मारता का बोकांडी?
अहो तक्रार घ्या साहेब माई.
हा, नोंदवून घ्या असं म्हणा ना.
हा बरं नोंदून घ्या.
तुम्ही ना डोक्यावर घ्या म्हणल्यावर आता मी तर एक तर तुमच्यापेक्षा तब्येत ना चांगला आहे.
साहेब, ओ साहेब, माझं धरा ना आधी.
हां. म्हणजे?
म्हणा.
हा,
हा बा तुम्ही ना वशिला नका लावू हा ते इथं. साहेब तुम्ही मा ऐका.
थोडं लांबून लांबून बोलायचं.
साहेब मा ऐका, मान मान यांचं काय हो, साहेबाला दाखवू राहिले का तुम्ही आता?
हं? हो.
साहेब मला ना मानावर 8 दिवसापासून झोपून देईना.
झोपून दे ना.
झाले 8 दिवस आणि आता जर वावरात येऊन झोपले ना तर तिथं आलं मला डोकं लावायला.
हे मला विचित्र ऐकायला भेटलं.
अहो साहेब मला लय विचित्र म्हणजे काय, 8 दिवस झाले हो तशी सहन करू राहिली मी.
माझ्याकडं 15 दिवसापूर्वी तक्रारी अशा येतात का नवऱ्याला बायको झोपून देत नाही.
हा हा हा
हा, आणि इथं कसं आहे तुमचं वेगळंच उलट आहे.
हा. अहो इथं लय उलट म्हणजे मला असं आश्चर्य वाटू राहिलं. आता नाही सहन होत माझ्याकडून, लय सहन केलं मी ह्या बाबाच.
हो बरं, झोपून देत नाही किती दिवस झाले
हा 8 दिवस साहेब, रात्र तसा दिवस तसा, हा माणूस रात्र पाहिना दिवस पाहिना, झोपूनच देत नाही मला. काय करू मी?
आता?
साहेब झोपून दिलं असतं पण मला केल्याशिवाय झोप मी तसं झोपून देत नाही.
हा हा, असं आहे का?
हा
करतो ना साहेब हा माणूस, तरी हा झोपत नाही मला झोपू देत नाही.
का रे भाऊ, काय नेमकं म्हणायचं काय या बाईला?
हा
नाही नाही नाही, मी केलं का, मी केलं का मग तोवर उजाडून जात, मग झोप कोण कोणी ती.
<coughs>
असंच चालू आहे साहेब 8 दिवसापासून असंच चालू आहे.
अरे बाबा,
अहो करता करता उजाडून जात, मग कोण कोण झोप सांगा बरं.
का उजाडल्यावर सगळं जग जागं होतं ना?
सारखं बसून ठेवेल मला.
हा बरं, मग जागा आम्ही दोघं राहतोय, मग तिला झोपून दे, ती झोपती, मग का जागा राहणार आहे का?
नाही,
नाही दोघे जागेच राहतो
हा मग आम्ही दोघं जागेच राहतो साहेब.
दोघे जागे. मग तुम्ही असं करा, <coughs> आता पाळी पाळीनं असं करा,
साहेब. मला ना राहायचं नाही यांच्याजवळ, मला तुम्ही काहीतरी करून द्या. लगेच तडजोड करा, म्हणजे तडजोड करा, ते तिकडं मी इकडं.
मी करू.
साहेब करणार आहे ना, मी भक्कम आहे.
हा लय करते ते
अहो ती बाई मला सांगते तुम्ही करा. हा हा
<laughs> तुम्ही करता.
बाई हवलदार तसंच.
हा
बरं बरं, करा करा करा.
साहेब तसं नाही हो, तुम्ही माही तडजोड करून द्या असं म्हणते मी.
हा, मग तेच म्हणलं ना मी.
हा करा करा.
करू का?
हा
हा, तुम्हाला फारकत घ्यायची का? मग तुम्हाला काय लागतंय
नाही नाही, मला बायको लागती.
मला झोप लागते, झोप. माझ्या आयुष्यात झोपच नाही तुला या माणसाना.
जर बायकोने बाहेर काही घेतली तर माझा खाना दाना भरून द्यायला पाहिजे तिने,
ना? काय ते?
का भरून द्यायचा म्हणजे?
खाना दाना भरून द्यायला पाहिजे माझावाला.
अरे बावळ्या, खाना दाना नवरा भरून देत असतो.
हा का?
हा,
हे आले का हे दोन्ही शिर आहे ते.
एकच काय?
नाही बरं बरं, मग विचार तिला, विचार तिला विचार.
बरं, मग काय करायचं नेमकं?
मला नाही राहायचंय नवऱ्याजवळ, त्यानं मला ना लगेच झोपच नाही येऊन देतो साहेब. तुम्ही झोपेचं काहीतरी करा, मला लय झोप येऊ राहिली.
झोप येते का?
मी इथे जर पडली ना तर झोप येईन मला.
मग त्यापेक्षा आपल्या ऑफिसात जाऊन टेबलवर झोपलं तर?
मी झोपेन साहेब, पण ह्या माणसाला पहिलं माझ्या आयुष्यातून काढा.
नाही नाही, त्याला कोंडून टाकतो मी.
कोंडून काय होणार साहेब?
साहेब हिला झोपून देईन, पहिली ना झोपता झोपता चोळायला पाहिजे,
हा हा,
म्हणजे
झोपता झोपता मावाला चोळायला पाहिजे,
अरे बापरे, अरे हे काय तुझं बोलत
आहे का साहेब असं आहे,
मग बरोबर आहे.
काय?
कोणतं सुख नाही साहेब.
हा एक एक झोपायचं आणि एक एक चोळीत राहायचं.
एक काम करायचं, नेमकं तुमचं आहे काय याचा उलगडा एकदम मला सांगितल्याशिवाय काय करता येणार नाही.
तुम्हाला सांगू साहेब, माझं मात्र लय जांभई जाय करेन या घटक्यात.
हां, असं असं हो, हां हां हां, बरोबर, हां,
हा हा बरं त्याला मुलगी नाही. हा त्याला जसं लग्न झालं ना तसं हिला मुलगी परमनंट सांभाळलेली.
असं का?
हा मग आता कसं माझं आपलं त्याचं डोकं चोळायचं दुसरं काय आहे?
अहो चोळते ना मी, पाय चोळते, हात चोळते, पण हा माणूस झोपूच नको म्हणतो. सारखं त्या म्हातारा जवळ बशी तुम्हाला.
अहो केलं तो भी कशी सांगा बरं
हा
ये बरोबर आहे. बाकी का?
तुम्ही का हो तुम्ही तुम्ही करते मग झोपायचं का नाही?
हां हा, मग केल्याशिवाय काय? हां हां,
हा तसं माझं आहे ना. हा तसं मला केल्याशिवाय झोप येत नाही आणि मग मला नाही झोप नाही आली मग मी हिला झोपून देत नाही.
मग यांना करायला काय होतं? हे पोरग आहे ना म्हातारा, यांना करायचं ना यांचं यांचं.
अरे करतोय ना मी.
ए, तू नुसता सांगतो का?
हा साहेब तसं नाही.
सांगायचं काम करतो फक्त. हां,
बरं मात्र जांब आहे का नाही?
हाय हाय, बरोबर, हो, हां,
हा जाय करा या घटकेत. हा मी करतो म्हणजे काय करतो, त्या म्हाताऱ्याचं संरक्षण करतो.
असं
हा बरं आता मी जर झोपलो समजा ती झोपली मी झोपली आणि म्हाताऱ्याने केलं कुक मग.
नाही, कमीत कमी मरायच्या टायमाला एक दोन शिफ्ट दूध तर पाजायला पाहिजे ना.
हा
हां
अहो साहेब शिपीचं काही असो, हा माणूस काहीच नाही करत, फक्त बसायला राहतो आणि मला सांगतो हात चोळ, पाय चोळ, डोका चोळ.
हां, असं नसतं बाबा, पाळी पाळीनं करायचं असतं ते संरक्षण, म्हाताऱ्याचं संगोपन.
नाही मग करतो ना मी.
आणि मग मग त्या बाईवर ऑब्जेक्शन का?
आम्ही मागून पुढून करतो, मागून पुढून करतो, मागून पुढून करतो.
म्हणजे म्हणजे काय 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 काय?
म्हणजे ती जर कुठे गेली ना मग मी मी म्हातारीची उठाठेव करतो.
हां,
हा
बरं, मग हां,
आणि मी जर गेलो ना मग ते म्हाताऱ्याचं चोळणं चांगलं काम करतो.
अहो पण साहेब 8 दिवस झाले ते म्हातारा जाईना बी राहीना बी.
मग त्या म्हाताऱ्याला करायचं ना काहीतरी.
अहो तेच चाललंय मावाला आता.
काय
<laughs> त्याला मी एक शोध लावून राहिली, त्याला नवरी पाहून राहिली.
काय?
हाय का आता?
अरे काय मूर्ख माणूस आहे,
काय
आता म्हातारपणी काय करायचं, जायचं टाइम आणि त्याला नवरी पाहू राहील साहेब हे.
काय नेमकं?
म्हाताऱ्याला नाही व, त्या माला लहान दाखला भावाला म्हणजे
मग
हा
जाऊ जाऊ त्याचं लग्न होईल ना तेव्हा म्हाताऱ्याचा जीव जाईन.
हा हा हा, असं आहे का? म्हणजे त्याच्याकरता म्हाताऱ्याचा जीव अटकलेला आहे.
हा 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 बायको मध्ये म्हणजे
पण या
बर,
कोणच्या माझ्या भावाच्या बायको.
बरोबर बरोबर बरोबर.
असं आहे साहेब, आणि या सगळ्यामुळं माई झोप मोडली.
आता या झोप मोडायचं काम आहे ना, एकानं काय करायचं, झोपायचं, एकानं म्हाताऱ्याचं पोषण करायचं.
हो हिले गर्दी झोपली त्या मी झोपून देत नाही हिला.
नाही, असं नाही, चूक आहे ही, चूक आहे. एखाद्या वेळेस म्हाताऱ्याच्या अगोदर बायको जर गेली तर,
मग साहेब तुम्ही माझ्या डोळ्यात पहा ना, मला झोप तरी आहे का मला?
आणि मग डोळे कसे दिसतात? असं करायचं, हळूपाळीनं झोप घ्या आणि ते पैसे द्या.
बरं मी काय म्हणतो, हिला आज आहे ना निवांत झोपून देईन मी.
हां, असं का?
मी आज झोप घेणार नाही तर मी राहणारच नाही.
पैसे भर तू कंपनी द्यायला तू आलती ना,
काय जे
कंप्लेंट
किती पैसे?
टाक पैसे पैसे.
500 रुपये.
आणि तुम्ही काय केलं साहेब?
काय केलं?
मग
तुमचं मिटवलं पैसे.
मिटवलं कायचे?
आणि मग तुमचं मिटवलं ते.
ओ साहेब, आम्ही आम्हाला भांडलो, तुम्ही फक्त ऐकले.
मग
तुम्ही उलट आम्हाला ऐकायचे पैसे द्यायला लागत होते.
इथं आले ना, इथं एक तास नाही 10 मिनिट जरी उभं राहिलं तरी ह्या जाग्याला भाडं आहे 500-500 रुपये द्या.
तुम्ही कुठे पोलीस स्टेशन मध्ये? तुम्ही दुसऱ्याच्या आंब्याला राखा नाही.
नाही नाही तरी याला काय म्हणतात, डगलाय हा.
ते आहे ना, मग आम्ही पोलीस स्टेशन जाऊ येऊ का?
हा
तुम्ही आमचं मिटिशन
तुम्ही आता का हो साहेब, तुम्ही आणखी वर्ष 12 महिने आले असेल आवरीत रिटायरमेंट पाहिजे असेल पावती फाडून आणि पैसे पोलीस स्टेशनला जमा
हे बघा ना, नाही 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 नाही, ही पैशाला पावती नसते.
नाही का?
नाही
पैशाला पावती नसते.
हा.
नाही, या पैशाला पावती नसते, हे पोलीस स्टेशनची पावती.
मग पण तुम्ही काय केलं? आम्ही भांडलो, तुम्ही ऐकलं. मग काय मिटलं?
मी तुमचं मिटवलं, या जाग्याला एवढं
आम्ही दोघं
हो साहेब, जाऊन दे तिला, जाऊन दे.
महत्व आहे.
मी तुम्हाला ना मागून करतो, मागून करतो पैसे द्यायचं काम.
मागून म्हणजे
देते ना ते नंतर.
हा हा.
ये.
हा दुसऱ्या आमचे भांडणं झाले का आम्ही परत आलो का मग त्यांच्याकडून 500 घ्या आणि माझ्याकडून 500.
हा नाही नाही, पण आता तसं तुम्हाला मी सोडणार नाही.
आता कुठं काय आमच्याजवळ, आम्ही उठलो ना आलो
अथरुणातून वावरातून.
वावरातून. हा
एक काम करा, मला बाकीचं काही माहीत नाही, पैसे द्या त्याशिवाय.
किती किती लागन?
हां 500 500.
हो साहेब,
लय हो राहिले हो.
नाही नाही.
500 देतो, 500 देतो.
हां हां
हा मानावर तुम्ही याला धरा, नाही तर हाना, नाही तर कोंडून टाका. त्याच्याकडून पैसे घ्या, नाही तर राहून दे, मी चालले.
बाई, तुमची कंप्लेंट अगोदर गेले मी.
मानावर आहे तिथं मी नाही देणार.
ओ ओ बाई, ओ ओ बाई, हा
जाऊ द्या. हो हो, मी आहे ना. हो, मी आहे तुम्हाला काढून द्यायला.
काढून द्यायला म्हणजे
हा हा, चल लगेच देतो काढून तुला खापा खाप.
काय ते पोरं काढून द्यायचे का?
नाही नाही, बँकेतून, बँकेतून.
हां बँकेत उगा खपाखप काढायचा का?
मग ATM मधून बोर्ड <laughs> आता.
पैसे द्या. हां पैसे. चल चल नीट इकडे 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 चल, पुन्हा येऊ नको,
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, हो साहेब, जाऊन द्या.
येऊ नको पुन्हा. हा पुन्हा येऊ नको. बिनकामाचे ना धंद्याचे. हा आत्ताच हाडवाकी शांत झालं, आता आपल्याला आराम करायला काही हरकत नाही. राम राम राम.